हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अजून एका विभागामध्ये 1,665 पदांकरिता भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली असून या जाहिरातीमध्ये तब्बल 19 प्रकारची पदं रिक्त आहेत. 10वी 12वीपासून ते पदवीधर, त्याच पद्धतीनं इतर पदांसाठीही सुवर्ण संधी आहे. बहुतांश करून शिक्षक पदही या ठिकाणी रिक्त आहेत आणि या शिक्षक पदांसाठी सुद्धा भरती प्रक्रिया पार पडणार आहे. याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया. रेल्वे भरती बोर्ड, भारत सरकार, रेल्वे मंत्रालय, सांकेतिक केंद्रीकृत रोजगार सूचना क्रमांक CEN 3 2019. Online अर्ज नोंदणी सुरू होण्याची तारीख आहे 8/3/2019. ऑनलाईन अर्ज नोंदणी बंद होण्याची तारीख आहे 7/4/2019 23:59 वाजेपर्यंत. लक्षात ठेवा मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ही जाहिरात आजच प्रसिद्ध झाली असून आजच्या वर्तमानपत्रातून ही जाहिरात आपण घेतलेली आहे. सांकेतिक केंद्रीकृत या ठिकाणी रोजगार सूचना क्रमांक 3 आहे. या अगोदर 1 आणि 2 आपण जाहिराती पाहिलेल्याच होत्या. पात्र उमेदवारांकडून भारतीय रेल्वेवरील विविध विभागीय रेल्वे उत्पादन युनिट्सचे खालील लिपिक वर्गीय व वेगवेगळ्या श्रेणीचे पद भरण्यासाठी ऑनलाईन अर्ज आमंत्रित करण्यात येत आहेत. शिक्षक आणि शाळा कर्मचाऱ्यांचे पद ओक ग्रोव्ह स्कूल, झारीपाणी, उत्तराखंड करिता आहेत. उमेदवारांनी केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे आवश्यक आहेत. अर्ज इतर कोणत्याही पद्धतीने करता येणार नाही. पदांचं नाव, त्याच पद्धतीने एकूण जागा आपण पाहूया. कनिष्ठ लघुलेखक हिंदी, पगार आहे 25,500 आणि जागा आहे 294. कनिष्ठ लघुलेखक इंग्रजी 25,500 पगार आणि जागा आहे 868. कनिष्ठ अनुवादक हिंदी 35,400 पगार आणि जागा आहे 244. कर्मचारी व कल्याण निरीक्षक पगार आहे 35,400, जागा आहेत 85. मुख्य कायदा सहाय्यक पगार आहे 44,900, जागा आहेत 61,000. प्रयोगशाळा सहाय्यक ग्रेड 3 रसायनशास्त्र व मेटलर्जिकल 19,900 पगार, जागा आहेत 51. फिंगरप्रिंट परीक्षक पगार आहे 35,400, जागा आहेत 6. प्रधान कुक पगार आहे 29,200, एकूण जागा आहेत 6. कुक 19,900, जागा आहेत 20. वरिष्ठ प्रचार निरीक्षक एकूण पगार आहे 35,400, जागा आहेत 5. प्रचार निरीक्षक 29,200 पगार आणि जागा आहे 1. फोटोग्राफर 25,500 पगार, जागा 2. पदव्युत्तर शिक्षक जीवशास्त्र, इंग्रजी, भूगोल, भौतिकशास्त्र, राजकीय विज्ञान, संगणक विज्ञान, 47,600 पगार आणि रिक्त जागा आहेत 8. प्रशिक्षित पदवीधर शिक्षक संगणक विज्ञान, गृहविज्ञान, हिंदी, सामाजिक विज्ञान 44,900 पगार आणि रिक्त जागा आहेत 4. शारीरिक प्रशिक्षण निदेशक जागा आहेत 2, पगार आहे 44,900. सहाय्यक शिक्षिका कनिष्ठ शाळा 35,400 पगार आणि जागा आहेत 4. संगीत शिक्षिका 1 जागा आहे, 35,400 पगार आहे. नृत्य शिक्षिका 35,400 पगार आणि 1 जागा. प्रयोगशाळा सहाय्यक 25,500 पगार आणि 2 जागा आहेत. अशा एकूण 1,665 पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. रिक्त पदांची संख्या RRB वार आणि रेल्वे उत्पादन युनिट वार, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय, आर्थिक मागासवर्ग, माजी सैनिक, PWD, पात्रता निकष, परीक्षा शुल्क, परीक्षेची पद्धत, वयोमर्यादित सूट, सर्वसामान्य सूचना, नियम व अटी, निर्धारित अर्जाचा नमुना इत्यादी केंद्रीकृत रोजगार सूचना CEN 3/2019च्या संबंधित तपशीलवार माहिती सर्व सहभागी RRBच्या वरील दिलेल्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध आहे. 23 फेब्रुवारी 2019च्या संबंधित रोजगाराच्या बातम्या, रोजगार समाचार, इंग्रजी, हिंदी, उर्दू आवृत्तीत एक संकेतांक रोजगार सूचना क्रमांक RRB BBS advertise CENS वर देखील प्रकाशित केली गेली आहे. ही सूचना पूर्णपणे निर्देशित स्वरूपाची आहे. पूर्ण तपशिलासाठी अर्जदारांना ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी किंवा भरण्याआधी तपशीलवार CEN number 3/2019 पूर्णतः जाणून घेणे आवश्यक आहे. अशी ही जाहिरात दिनांक 9/3/2019 रोजी अध्यक्ष रेल्वे भरती बोर्ड्स मार्फत प्रसारित करण्यात आलेली आहे. यासाठी तुम्हाला भागीदारी रेल्वे बोर्डच्या अधिकृत वेबसाईटवरती जावं लागेल. अहमदाबाद, अजमेर, अलाहाबाद, बेंगलुरू, भोपाळ, भुवनेश्वर, बिलासपूर, चंदीगड, चेन्नई, गोरखपूर, गुवाहाटी, जम्मू काश्मीर, कोलकाता, मालदा, मुंबई, पटना, रांची, सिकंदराबाद आणि तिरुअनंतपुरम या ठिकाणी अधिकृत कार्यालयीन पत्ता आहे. किंवा यामधील आपण मुंबईचा फक्त पाहूया. www.rrbmumbai.gov.in या संकेतस्थळावरती जाऊन CEN number 3/2019 हे पूर्णतः पाहायला विसरू नका. त्याच पद्धतीनं लवकरच आपल्या चॅनलवरती या पात्रतेविषयक संपूर्ण अटीविषयक जाहिरात या ठिकाणी उपलब्ध होणार आहे, तीही पाहायला विसरू नका. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी ॲप्लिकेशन करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.